Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. राज्यामध्ये पुन्हा पावसानं धुमाकूळ घातलाय. अनेक छोटे मोठे धरणं ओव्हरफ्लो झाले आहेत. यामध्ये भोजापूर येथील धरण ओव्हरफ्लो झाल्यानं संगमनेर येथील म्हाळुंगे नदीला पुराचं स्वरूप आलं. तसेच म्हाळुंगे नदीवरील छोटा पूल पाण्याखाली गेलाय. त्यामुळे नगरपालिका प्रशासनानं या पुलावरती बॅरिकेड्स लावले आहेत. तसेच शालेय विद्यार्थ्यांना आणि परिसरामध्ये रहिवाशांना मालपाणी हेल्थ क्लब रोड, घोडेकर मळा इथून जाण्यास सांगितलं आहे. बॅरिकेड्स लावलेले असताना देखील काही नागरिक या पुलावरनं जात आहेत. त्यामुळे नागरिकांचा निष्काळजीपणा दिसून येतोय. तरी देखील नागरिकांनी अशा प्रकारे धोका पत्करू नये, असं आवाहन नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ यांनी केलंय.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.